धुळे देवपूर येथील विद्यानगरी स्वामी समर्थ केंद्रात 141व्या पुण्यतिथीनिमित्त कैलासवासी भिकुबाई साहेबराव साळुंके यांच्या पुण्यस्मरणार्थ भाविकांना महाप्रसाद वाटप केले. धुळे शहरातील देवपूर विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री स्वामी समर्थ यांच्या 141व्या पुण्यतिथीनिमित्त कैलासवासी भिकुबाई साहेबराव साळुंके यांच्या पुण्यस्मरणार्थ युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष हर्षल साळुंके यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. कैलासवासी भिकुबाई साळुंके यांनी याच केंद्रात स्वामी समर्थ मंदिरात 18 पारायणी केले होते. ते स्वामी भक्त होते. त्यांच्या पुण्यस्मरणार्थ सदर महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळेस या ठिकाणी धुळे शहर आमदार यांच्या उपस्थितीत महाप्रसाद वाटप केला. या कार्यक्रमासाठी येथील विश्वस्त कल्पेश थोरात यांच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले.
श्री स्वामी समर्थ केंद्र, विद्यानगर, देवपूर, धुळे, केंद्रप्रमुख कल्पेश थोरात. दर सालाबादाप्रमाणे श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथीनिमित्त मोठा भंडारा व त्याबद्दल 7 दिवस सप्ताह असतो. मोठ्या प्रमाणात इथं 450 ते 500 लोक पारायणला बसलेले असतात. फार मोठ्या उत्साहामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये असा हा कार्यक्रम पुण्यतिथीचा हा मोठ्या प्रमाणात होत असतो व सर्व भाविक मोठ्या संख्येने या इथं पारायणला व महाप्रसादाला येतात. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी समर्थांची 141वी पुण्यतिथी आहे. त्या निमित्ताने आम्ही सामाजिक व आरोग्याचे बी कार्यक्रम इथं घेत असतो. त्याप्रमाणे महाप्रसाद आणि रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 141व्या पुण्यतिथीनिमित्त विद्यानगर केंद्रात हजारोंच्या संख्येने भाविकांनी या कार्यक्रमाचा एक लाभ घेतलेला आहे. गेल्या 6-7 दिवसापासून पारायणाला बसलेल्या हजारो महिला भगिनी, आया भगिनी, एक जिवंत सत्य असं दिसतंय की परमेश्वराच्या भक्तीत आणि सानिध्यात प्रत्येक परिवार हा लीन झालेला आहे. आणि जी सत्यता आज या कलियुगात पृथ्वीवर दिसते, ते निश्चितपणाने अशा पुण्याई लोकांच्या पुण्याईने पूर्ण पृथ्वीवरती जी आज काही गोष्टी चालू आहेत, त्या निश्चितपणाने यांच्या भाग्यामुळे आपल्या सर्वांना ते भाग्य लाभतंय. आज आमचे मित्र कल्पेश भाऊ थोरात या केंद्राचे जे सर्वेकडे पाहणी असली, माझ्या आई कैलासवासी भिकुबाई साहेबराव साळुंके यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी मला विषय घेतला की तुमच्या आईच्या पुण्यस्मरणार्थ तुम्ही आज कार्यक्रम ठेवायला पाहिजे. आणि मी सुद्धा, आई सुद्धा आमच्या स्वामी भक्त होत्या. आईंनी त्यांच्या आयुष्यात 18 पारायण केलेले आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या आशीर्वादाच्या त्याच कृपेने हा कार्यक्रमाचा महाप्रसादाचा योग माझ्या नशिबी आला. त्यामुळे मी कल्पेश भाऊ थोरात आणि सर्वच मंडळाचं मी अभिनंदन करेल आणि त्यांचा आभार देखील आहे. निश्चितपणाने भाऊ, हे पृथ्वीवरील एक सत्यता आज दिसली. जी भाविक मंडळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वाद आणि कृपेने निश्चितपणाने आमच्या ज्या आया बहिणी महिला मंडळ आहेत, 7 दिवसापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत निश्चितपणाने याची पुण्य ही सर्व आपल्याला धुळे जिल्ह्यातील बांधवांना आणि सर्व सर्व लोकांना मिळणार आहे, याबद्दल 100% खात्री करतो आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो.